पुणे लोकसभा मतदारसंघ हा कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. अगदी डोळे झाकून इथं काँग्रेसचा उमेदवार निवडून यायचा. परंतु देशात जे झालं तेच पुण्यात देखील झालं. आता भूतकाळात फार रमून चालणार नाही, कारण 2014 व 2019 मध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार पुणे लोकसभेतून 3 लाखांहून अधिक मताधिक्यानं निवडून आला. तसेच पुणे महापालिकेवर फेब्रुवारी 2017 मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीत भाजपनं 98 जागांवर विजय मिळवत झेंडा फडकवला. 2014 ते 2019 या 10 वर्षांच्या काळात कधी नव्हे इतकं अधःपतन काँग्रेसमध्ये पाहायला मिळालं. त्यामुळे 2024च्या निवडणुकीत जनतेमध्ये भाजपच्या विरोधात असलेल्या नाराजीवर स्वार होऊन भाजपचा बालेकिल्ला झालेल्या पुण्यात त्यांचा पराभव करू शकेल असा काँग्रेसमध्ये कोण आहे? इच्छुक असलेल्या उमेदवाराची क्षमता काय आहे, त्यांची ताकद काय आहे, याच विषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरानं जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. पुणे लोकसभा महाविकास आघाडी जिंकू शकते हा विश्वास त्यांच्यामध्ये निर्माण होण्याचं प्रमुख कारण म्हणजे कसबा विधानसभा पोटनिवडणुकीचा निकाल आहे. भाजपच्या दिवंगत आमदार मुक्ता टिळक यांचं निधन झाल्यामुळं कसबा विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणूक लागली. हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला समजला जात होता, कारण या मतदारसंघातून भाजपचे दिवंगत नेते व पुण्याचे खासदार Girish Bapat सलग 5 वेळा विजयी झाले होते. परंतु या समजाला छेद गेला. पोटनिवडणुकीत भाजपनं प्रचंड ताकद लावून देखील आणि साम दाम दंडभेद याचा पुरेपूर वापर करून देखील महाविकास आघाडीचे उमेदवार काँग्रेसचे Ravindra Dhangekar विजयी झाले. या विजयाची बातमी देशभर गेली. त्यामुळं त्यानंतर काही दिवसातच पुण्याचे खासदार Girish Bapat यांचं निधन झाल्यानंतर लोकसभा निवडणुकीला 1 वर्षांचा कालावधी शिल्लक असताना देखील केंद्रातील मोदी सरकारनं पुणे लोकसभेची निवडणूक पुन्हा घेण्याची हिंमत केली नाही. या पराभवामुळे भाजप पराभूत होऊ शकतं हा विश्वास महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये वाढला. त्याचाच परिणाम म्हणजे आताच्या लोकसभा निवडणुकीत भाजपला कडवं आव्हान असणार असं वाटतं. परंतु भाजपला पुण्यामध्ये हे आव्हान कोण देणार? कुणामध्ये इतकी ताकद आहे की सर्वांना सोबत घेऊन भाजपला पराभूत करण्याची किमया साधेल? महाविकास आघाडीमध्ये पुणे लोकसभा मतदारसंघ हा निर्विवादपणे काँग्रेसकडे असणार आहे. काँग्रेसमध्ये अनेकांनी लोकसभा लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. अगदी रेडिओ जॉकी संग्राम थोपटेपासून ते 2 वेळा लोकसभा लढवलेल्या मोहन जोशींपर्यंत इच्छुक आहेत. यामध्ये प्रामुख्यानं संभाव्य उमेदवारी मिळण्यामध्ये ज्यांची चर्चा आहे त्यांच्याबाबत आपण जाणून घेऊयात.
सद्यस्थितीमध्ये काँग्रेसमध्ये सर्वाधिक चर्चा आहे ती कसबा विधानसभेचे विद्यमान आमदार Ravindra Dhangekar यांची. भाजपच्या बालेकिल्ल्यात विजय मिळवल्यामुळं Ravindra Dhangekar यांची देशभर चर्चा झाली. त्यामुळे साहजिकच पुणे लोकसभा देखील ते जिंकतील असा तर्क लावणारे उदंड झाले. कसबा विधानसभेत धंगेकर यांचा विजय होण्यात अनेक घटक कारणीभूत होते. त्यामध्ये भाजपचा उमेदवार चुकला हे एक कारण भाजपकडून सांगितलं जातं. त्याचबरोबर ब्राह्मण समाजाची नाराजी, शिवसेनेच्या लोकांनी मनापासून केलेलं काम आणि विशेष म्हणजे मनसेच्या कार्यकर्त्यांनीही धंगेकरांना दिलेली साथ यामुळे धंगेकर यांचा विजय सोपा झाला. धंगेकर यांचं कसबा विधानसभा पुरतं बोलायचं झालं तर त्यांचं काम, त्यांची काम करण्याची पद्धत चांगली आहे. धंगेकर ओबीसी आहेत आणि पुण्यात ओबीसी विरुद्ध मराठा अशी लढत झाली तर काँग्रेसचा पारंपरिक मतदार आणि सध्या मराठा आरक्षणामुळे ध्रुवीकरण झाल्यामुळे ओबीसींची मतं धंगेकरांना मिळतील असा एक कयास बांधला जातोय. परंतु हीच गोष्ट पुणे लोकसभा मतदारसंघाच्या पातळीवर विचारात घेतली तर धंगेकर यांचं इतर 5 विधानसभा मतदारसंघात नेटवर्क नाही. काँग्रेसमधीलच अनेक नेते धंगेकर यांचं काम करतील का याविषयी उघडपणे काँग्रेसमधील नेते व कार्यकर्ते बोलत आहेत. त्यामुळे भाजपला धंगेकर टक्कर देऊ शकतील का असा प्रश्न उपस्थित केला जातोय. धंगेकर यांच्या व्यतिरिक्त अन्य इच्छुकांमध्ये काँग्रेसचे पुणे शहराध्यक्ष अरविंद शिंदे यांचं नाव देखील चर्चेत आहे. शिंदे यांनी स्थायी समितीचे अध्यक्षपद, महापालिकेत गटनेता अशी पदं भूषवली आहेत. पुणे शहरातील समस्या, नागरिकांचे प्रश्न याचा बारकाईनं अभ्यास असणाऱ्या नेत्यांमध्ये अरविंद शिंदे यांचं नाव घेतलं जातं. परंतु त्यांना पक्षातूनच अनेकांचा विरोध आहे. त्यामुळे त्यांचं काँग्रेसमधलेच लोक काम करतील का असं विचारलं जात आहे. तिसरे इच्छुक आहेत मोहन जोशी. खरं तर पुण्यातील काँग्रेसमधले ज्येष्ठ नेते म्हणून मोहन जोशींकडे पाहिलं जातं. राजकारणातील त्यांचा अनुभव इतर इच्छुकांच्या तुलनेत जास्त आहे. शिवाय 2008 ते 2014 दरम्यान ते विधान परिषदेचे आमदार होते आणि काँग्रेसच्या संघटनात्मक पातळीवर विविध पदांवर त्यांनी काम केले. देश पातळीवरील वरिष्ठ नेत्यांबरोबर मोहन जोशी यांचा थेट संपर्क आहे. त्याचा फायदा त्यांना 2 वेळा पुणे लोकसभेची उमेदवारी मिळाली. 1999मध्ये त्यांचा 91,285 मतांनी पराभव झाला, तर 2019मध्ये देखील भाजपच्या Girish Bapat यांच्या विरुद्ध ते उभा होते. त्यावेळी तब्बल 3,24,628 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. हे दोन पराभव पाहता काँग्रेस श्रेष्ठींकडून पुन्हा मोहन जोशी यांना उमेदवारी मिळेल याबाबत राजकीय विश्लेषक शंका उपस्थित करतायत. या तिघांव्यतिरिक्त एक नाव आणखी पुढे आले, ते म्हणजे काँग्रेसचे पुण्यातील ज्येष्ठ नगरसेवक आबा बागुल. त्यांनी काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना एक पत्र लिहिलं आणि त्यामध्ये सडेतोड भूमिका मांडली. लोकसभा निवडणुकीसाठी पुन्हा तेच यशस्वी कलाकार दिल्यास निवडणुकीचा निकालही यशस्वीच लागेल असं त्यांनी या पत्रात स्पष्ट म्हटलंय. त्यामुळे जनमताचा कौल लक्षात घेऊन उमेदवारीची निवड करावी अशी त्यांनी मागणी त्यांना केली आहे. ते देखील लोकसभेसाठी इच्छुक आहेत. 6 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेले आबा बागुल पुणे महापालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष, विरोधी पक्षनेते व काँग्रेसचे गटनेते होते. त्यांच्या प्रभागात नागरिकांसाठी चांगले प्रकल्प राबवल्यामुळे त्यांची चर्चा राज्य व देश पातळीवर झालेली आहे. परंतु गेल्या 2 वर्षांपासून ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. याबरोबरच काँग्रेसमधून त्यांना विरोध असतो. काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभय छाजेड यांचंही नाव इच्छुकांमध्ये. सुरेश कलमाडी यांच्या काळात अभय छाजेड हे पुणे महापालिकेतील कारभार पाहायचे. पुणे शहराचे ते शहराध्यक्ष देखील होते. परंतु पुणे लोकसभेचा विचार करता अभय छाजेड यांना काँग्रेसमधून पाठिंबा मिळण्याविषयी शंका उपस्थित केली जाते. त्यांच्या मागे कार्यकर्ते नसल्याची चर्चा त्यांच्याच पक्षातील लोक करताना दिसतात. त्यामुळे भाजपच्या विरोधात उभा ठाकणारा काँग्रेसचा उमेदवार या 4 इच्छुकांपैकी असणार की नवख्याच कोणाला उमेदवारी दिली जाणार याविषयी चर्चा रंगू लागली. लोकसभेच्या निवडणुकीची अधिसूचना जाहीर व्हायला काही दिवसच राहिलेत. त्यामुळे पुण्याचा काँग्रेसचा उमेदवार कोण याचं उत्तर लवकरच मिळेल. तुमच्या मनात काँग्रेसकडून कुणी असावं असं वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी For The People news चॅनलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब करा. धन्यवाद.